आता कुठे मार्च महिना सुरू आहे, मात्र आतापासूनच पाण्याची भीषण टंचाई जाणवू लागलेली आहे. अनेक ठिकाणच्या धरणांमध्ये पाणी साठा हा झपाट्यानं घसरतोय आणि त्यामुळं येत्या उन्हाळ्या येत्या उन्हाळ्यात पाण्याचं मोठं संकट निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. म्हणूनच आतापासूनच जर त्याचं नियोजन केलं नाही तर भयाण अशा दुष्काळाला सामोरं जावं लागू शकतं. पाहूयात त्याच संदर्भातला हा रिपोर्ट. यंदाही पाण्यासाठी वणवण भटकायला लागणार. मार्च महिन्यातच पाण्याचा साठा घटला. पाणी टंचाईची भीती, शेतकरी चिंतेत. तळ गाठलेल्या विहिरी, आटत चाललेली धरणं, हापसून हापसून दमलेली माणसं, ही सगळी दृश्य आहेत बीड जिल्ह्यातली, तीही आत्ता सुरू असलेल्या मार्च महिन्यातली. बीड जिल्ह्यासह मराठवाड्यात यंदा तुलनेनं कमी पाऊस पडलाय. त्यामुळं येत्या उन्हाळ्यात पाणी टंचाई निर्माण होणार अशी भीती वाटू लागलेली आहे आणि त्याची सुरुवात आतापासूनच झालेली आहे. आणि म्हणूनच पाण्याचं योग्य नियोजन करण्यासोबतच मराठवाडा ग्रीडसारख्या योजनेला गती देण्याची गरज निर्माण झाली आहे.
ही टंचाई तर आता तीव्रतेने जूनपर्यंत पाणी पिण्यासाठी बी काही गावांना टँकरची वगैरे उपलब्धी लागणार आहे अशी परिस्थिती आहे आणि याला कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचं शासनाने ठरवलं पाहिजे. केंद्र सरकारनं, राज्य सरकारनं याला कायमस्वरूपी मराठवाडा ग्रीडच्या माध्यमातून याला कायमस्वरूपी उपाययोजना केली पाहिजे असं एक सामान्य शेतकरी म्हणून माझं मत.
बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी पाऊस हा अत्यंत कमी प्रमाणात झाला. पावसात ओढे, नदी आणि नाले भरून वाहिले, मात्र ते पाणी वाहून गेल्यानं जमिनीची पाणी पातळी खालावली आहे. आधीच नियोजन केलेलं नसल्यानं मोठं संकट उभं ठाकलंय. त्यातच वृक्ष लागवडीचा केवळ दिखावा होतोय आणि त्याची बिलं मिळाली की झाडं जगली की मेली याकडे कुणीही पाहत नाही.
शासनानं ह्या जी योजना दिलेल्या आहेत ड्रीपच्या, ड्रीप सिंचनच्या, तर ते शेतकरी खऱ्या अर्थानं त्याचा वापर करतात का? ते जर मोजकंच पाणी आणि शेतीला जेवढं पाहिजे जर तेवढं जर दिलं तर पाण्याची पातळी खाली जाणार नाही. दुसरी गोष्ट, आज हजारो कोटीचा खर्च वृक्ष लागवडीवर होतो, परंतु वृक्ष लागवा लागवड करायचं काम केलं जातं, परंतु वृक्षाचं संगोपन केलं जातं का ह्याच्यावर यंत्रणा काम करत नाही.
बीड जिल्ह्यात असलेल्या एकशे त्रेचाळीस प्रकल्पांमधनं बीड शहरासह इतर शहरांना सुद्धा पाणी पुरवठा केला जात असतो. मात्र उष्णतेची लाट पसरल्यामुळं पाण्याचं मोठ्या प्रमाणावर बाष्पीभवन सुरू झालंय. त्यामुळे येत्या उन्हाळ्यात घशाला कोरड पडण्याची भीती व्यक्त केली जाते.
येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना आणि पिण्यासाठी लागणारं पाणी पुरावं यासाठी प्रशासनाच्या वतीनं कोणते पाऊल उचलले जातात हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. हरिदास तावरे, Lokshahi Marathi, Beed.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.